मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड तालुक्यातील मडकेपाडा येथील पंचायत समितीच्या जागेवर नगरसेवकांनी अतिक्रमण केल्याच्या अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष अण्णा साळवे यांच्या तक्रारीनंतर त्या जागेची मोजणी 4 जुलै रोजी करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने पंचायत समितीच्या जागेची सीमा निश्चिती 15 जुलै रोजी भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिकारी, गटविकास अधिकारी डॉक्टर लता गायकवाड, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, तक्रारदार अण्णा साळवे यांच्या उपस्थितीत पार पडली. या सीमा निश्चितीमध्ये नगराध्यक्षांनी अतिक्रमण केल्याचे सिद्ध झाले असून अतिक्रमित जागेतील चाळ व बिल्डिंग जमीनदोस्त न केल्याचे पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे अण्णा साळवे यांनी म्हटले आहे. आज ठाणे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे हे एका कार्यक्रमात मुरबाड येथे आले असता तक्रारदार अण्णा साळवे यांनी हे अनधिकृत बांधकाम ताबडतोब पाडावे याबाबत त्यांना निवेदन दिले. तपासाअंती कारवाई करणार असल्याचे यावेळी घुगे यांनी सांगितले.
हे टाक तिथे.
या पुढे.
हे टाक, त्याच्यावरती टाक ना.
टाकला ना चुना, टाकला ना तिथं पोलवर खाली. हा? काय झालं? बाजूला सरकून सर्व सर्व येऊन जा, सर्व.
त्या मडकेपाडा या ठिकाणी पंचायत समितीची जागेवर अतिक्रमण केले असं मला समजल्यानंतर मी माननीय गटविकास अधिकारी गायकवाड मॅडम यांच्याकडे तक्रार केली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने 7-8 दिवसापूर्वी त्या ठिकाणी BDO, त्याच्यानंतर सगळे पोलीस यांनी जाऊन त्या ठिकाणी जागेची पाहणी केली. पाहणी केल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांनी मोजणी केली. मोजणीच्या नंतर आज मडकेपाडा येथे BDOंच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आज जी मोजणी केली होती तिची जागा निश्चिती करण्यात आलेली आहे. आणि त्या ठिकाणी मुरबाडचे विद्यमान नगराध्यक्ष बाबू चौधरी यांची देखील घरपट्टी आहे आणि आज ती जागा निश्चित झाल्याच्या नंतर त्यांनी अतिक्रमण केल्याचे त्या ठिकाणी सिद्ध झालेले आहे.
पुढं काय कारवाई होईल अशी अपेक्षा?
या संदर्भामध्ये पंचायत समितीने जर कार्यवाही केली नाही किंवा ती चाळ आणि ती बिल्डिंग जमीनदोस्त केली नाही, तर त्या संदर्भामध्ये मी पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे.
कुठले? ओके. त्या संदर्भात मोजणी करायला सांगितलेलं आहे.
मोजणी झालेली, मोजणी झाली, जागाही निश्चित झाली.
हां.
आता पुढील कारवाईसाठी आपल्याला पत्र देत आहे.
ठीक. तर मडकीपाडा येथे मोजणी झालेली आहे आणि आम्ही मोजणी विभागाला नकाशा मागितलेला आहे. तो नकाशा अद्याप प्राप्त नाही आहे. नकाशा प्राप्त झाल्याच्या नंतर जी काही आपल्याला हद्द निश्चिती करून आलेली दिसेल, त्यानंतर त्यांना एक सुनावणीची संधी दिली जाईल आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये पुढील नियमानुसार यथोचित कारवाई करण्यात येईल.
अच्छा सर, सरकारी जागांवर अतिक्रमण होतं आहे. आता कमीत कमी 5 वर्ष झाले असतील ते अतिक्रमण झालेलं आहे. मग पंचायत समितीची जागा असताना सुद्धा असं अतिक्रमण का होतं आहे? आपल्या विभागाकडून असं म्हणजे दुर्लक्ष होतं आहे असं वाटतंय का?
दुर्लक्षित का केलं?
ही बाब आमच्याही लक्षात आल्याच्या नंतर आम्ही पूर्ण आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये अशा पूर्ण आपल्या जिल्हा परिषदच्या पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या तिन्ही संस्थांच्या मालकीच्या किती जागा आहेत याचा एक सर्वे करायला घेतला आहे. आतापर्यंत आपल्याला 9477 अशा प्रकारच्या मालमत्ता असल्याचं ऑफलाईन रेकॉर्ड्सनुसार आढळून आलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपण आता गव्हर्नमेंटचं एक मालमत्ता पोर्टल देखील आपण जिल्हा परिषदचं बनवलेलं आहे आणि त्या पोर्टलवरती आता प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन ह्या ज्या आता ऑफलाईन मालमत्ता आपल्याला आढळल्या आहेत, प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन त्याचा सर्वे करून त्याचे जे सद्यस्थितीमध्ये आपल्याकडे जे अवेलेबल डॉक्युमेंट्स आहेत ते देखील स्कॅन करून डिजिटलाइज करण्यापासून ते त्यांचा अक्षांश आणि रेखांश घेऊन तिथला गुगल मॅपची जी इमेज आहे ती इमेज देखील आपण अपलोड करण्याबाबतचं आता एक मोहीम स्वरूपामधलं काम आपण हाती घेणार आहोत. हे 9477 सोडून देखील काही इतर मालमत्ता आपल्याला आढळून येण्याची शक्यता आहे, त्याचा देखील सर्वे चालू आहे आणि संपूर्ण मालमत्तेचं डिजिटायझेशन करून त्यांचा योग्य वापर आणि अतिक्रमणापासून त्यांचं संरक्षण याच्यासाठीचं एकत्रित काम आपण हाती घेतलेलं आहे.
सर, ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे सध्या दिसत आहे ते एक नगरसेवक आहेत मुरबाड नगरपंचायतमध्ये. जर अतिक्रमण सिद्ध झालं तर त्याच्यावर तुम्ही आपण काय, त्यांचं नगरसेवक नगराध्यक्ष सध्या ते विद्यमान, मग त्याच्यावर काय काय कारवाई होणार?
अजून माझ्याकडे तो नकाशा प्राप्त झालेला नाही आणि मोजणी विभागाचा अहवाल प्राप्त झालेला नाही, त्यामुळे त्या संदर्भात आत्ताच भाष्य करणं उचित होणार नाही. परंतु जेव्हा आम्हाला या सगळ्या गोष्टी प्राप्त होतील त्यांना एक सुनावणीची संधी दिली जाईल आणि त्याच्यानंतर संबंधित विभागांमार्फत त्यांच्यावरती जी काही सत्य परिस्थिती आढळून येईल त्याबाबत पुढची कारवाई करण्याचं नियोजन आहे.
ओके.